शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव आणि दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये पेन्शनसह अन्य 15 मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने मंगळवेढा येथील दामाजी चौकात प्रहार संघटना तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे व प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करावा, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्याच्या मागणीसाठी प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत आहेत. त्याचा भाग म्हणून राज्यातील सर्व तालुक्यात सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले होते. या आदेशानुसार तालुक्यातील प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मंगळवेढा येथील दामाजी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मंगळवेढा नायब तहसीलदार भाग्यश्री जाधव यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर माझी हात जोडून प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, जर आमच्या बच्चूभाऊंच्या केसाला जर धक्का लागला तर सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आंदोलन तीव्र होईल. आणि माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, जर बच्चूभाऊंच्या जीवाला काही झालं तर सत्ताधारी भाजपच्या एकाही आमदार खासदाराला रस्त्यावरती येऊ देणार नाही, एवढंच आज या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चू
अपना भिडू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही? अपना भिडू, अपना भिडू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.